सातारा जिल्ह्यातल्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आणि आत्महत्या करण्यापूर्वी या महिलेनं सुसाईड नोट लिहिलेली होती. यामध्ये पी एस I Gopal Badne याच्यावरती या महिला डॉक्टरनं आरोप केलेला आहे. बदनेनं आपल्याला चार वेळा अत्याचार केल्याचा आरोप तिनं केलेला आहे. तसंच प्रशांत बनकर या पोलिसांनाही आपल्याला मानसिक त्रास दिल्याचा आरोप महिलेनं केला आहे आणि या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं या महिलेनं या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. आपल्या हातावर या महिला डॉक्टरनं सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली आहे. या फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे आणि त्यांनी तातडीनं दोन्ही संबंधित पोलिसांच्या निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. अत्यंत धक्कादायक घटना आपण बघतोय फलटणमधून. फलटण उपजिल्हा रुग्णालयात या महिला डॉक्टरनं आत्महत्या केलेली आहे. दोन पोलिसांनी दिलेल्या त्रासानं आपण आत्महत्या करत असल्याचं म्हणत या महिलेनं आत्महत्या केली आहे. एक हातावर सुसाईड नोट या महिलेनं लिहिली आहे आणि त्याच्यामध्ये या दोन्ही पोलिसांवर त्यांनी आरोप केलेले आहेत. माझ्या मरणाचं कारण पोलीस निरीक्षक गोपाळ बदने, ज्यानं माझ्यावर चार वेळा बलात्कार केला, आणि प्रशांत बनकर, ज्यानं मागचे चार महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला, असं सुसाईड नोटमध्ये महिलेनं म्हटलंय.
आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन, असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली ना?
हां, ते लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
भावना.
तर doctor sampada munde आत्महत्या प्रकरणामध्ये नातेवाईकांनी एक संतप्त आरोप केलेला आहे. अजूनही शवविच्छेदन केलं जात नसल्याचं नातेवाईक म्हणतायत. तसंच संबंधितांना फक्त निलंबित नाही तर कठोर कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतलेला आहे.
आता त्यांचे चुलते आपल्यासोबत आहेत बोलण्याकरता, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. काय सांगाल, एकूणच अ, अजूनही पोस्टमार्टम या ठिकाणी झालेलं नाहीये, कितीतरी वेळ उलटून गेलाय, काय नक्की म्हणणं आहे तुमचं?
तर आमचं अगोदरच आमच्या पुतणीवर मरणाचे चिखल उडाले आणि आम्ही तीन वाजता फलटण येथे शासकीय दवाखान्यामध्ये रुग्णालयात आलो. तिथे पोलीस होते होते त्यांनी म्हणले तिथली त्यांची प्रक्रिया त्यांनी केली. ते म्हणले आता होईल मग होईल. त्यांनी तिथं आम्हाला सात आठ वाजवले जागेवरच. मग तिथून त्यांनी पी एम करण्यासाठी साताराला फोन केला इथल्या सिव्हिल हॉस्पिटलला, तर ते म्हणले आम्ही आल्यानंतर इथं करून देतो लगेच पी एम. तर आम्हाला तिथून त्यांनी पोलीस स्टेशनने त्यांचा एक माणूस देऊन साताराला पाठवलं. इथं पाठवलं तर आता यायला मग यायला डॉक्टर एक आम्हाला तीन चार तास उलटून गेले, तर अजून डॉक्टर कोणाचाच रिस्पॉन्स भेटा नाही गेला आहे पी एम करण्यासाठी, कुणीच अजून इथं आलेलं नाही. अगोदर तर तिला मरणाचा छळ करून तिने आत्महत्या केली आणि अजून मेल्यानंतरही बस त्या बॉडीची छळ होत असेल तर बॉडी मला ताब्यात घ्यायची नाही. माझा न्याय बहिणीला मिळूपर्यंत मी बॉडी ताब्यात घेणार नाही.
तुम्ही खूप आक्रमक आहात आक्रमक आहात पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आरोप होत आहेत, जे त्यांनी लिहून ठेवलं होतं, खासदार कोण आहेत, असं काय नाव तुम्हाला स्पेसिफिक कळालंय का?
नाही नाही, नाव नाही कळालेलं मला. फक्त नाव लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये नाव टाकलेलं फक्त खासदार पी असं काहीतरी नाव आहे, बाकी नाव काय हातावर जे नाव लिहिलेत ते आरोपीचे नाव ते हातावर लिहिलेले आहेत ना, त्याला काय ते ते आरोपी अटक झाल्याशिवाय सस्पेंड झाले, सस्पेंड केले म्हणून मग आम्हाला म्हणतात. सस्पेंडचा काय उपयोग आम्हाला? आमच्या बहिणीला न्याय भेटला पाहिजे. तिचा जीव गेला, जीव त्याचाच वापस आम्हाला सस्पेंड करून त्यांना जीव वापस देत असला तर सस्पेंड करा. मला न्याय भेटला पाहिजे, त्यांना कठोर कारवाई झाल्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही मी.
मी याच्या आधी घरी त्यांनी काय सांगितलं होतं का की असा दबाव होता किंवा असा त्रास दिला जायचा अशा पद्धतीनं?
तिने घरी इथून पाठीमागं काहीच आम्हाला कळून दिलं नाही. तिनं फक्त वारंवार छळ होते, तक्रार होते असं तिने लिहून ठेवलं तिच्या असे नोट आहे पाच चार पाच पानाची, आणि ती नोट ती फक्त सांगायची तिच्या दुसरी बहीण आहे, तिची मेडिकल डॉक्टर आहे, तिला सांगायची मला असं छळ होतो ते छळ होतो, ती आम्हाला फक्त तिकडून सांगायची तशी. पण आम्ही म्हटलं की जाऊ द्या, ड्युटीमध्ये असतो, त्रास देतच असते, त्रास असतो, त्रासाला पुढं जात असते, त्याला आम्ही तिला समजून सांगायचो. पण आम्हाला माहीत नाही इतके टोकाचे पाऊल घेईल म्हणून. ते आकर्षण तिला टोकाचे पाऊल घ्यावं लागले.
आत्ताचं म्हणणं काय आहे तुमचं?
आता जर म्हणणं माझं स्पष्ट म्हणणं आहे, आता माझ्या बहिणीवर अगोदर छळ झाला, आता छळ होतो, मी बॉडी माझ्या मला न्याय भेटल्याशिवाय मी बॉडी ताब्यात घेणार नाही, कसलीच घेणार नाही. आणि स्पष्ट सांगतोय, मी बॉडीला हातही लावणार नाही. हां.
हे नातेवाईक आपण संतप्त झालेलो खरं तर पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्याय मिळाल्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. इथलं थोडंसं वातावरण चिघळल्याचं एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन तुषार जाधव, मी Sachin Jadhav, news eighteen Lokmat, Satara.
Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यानंतर आता खळबळजनक खुलासे समोर येऊ लागलेले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्या हातावर सुसाईड नोट लिहिली आणि यामध्ये P S I Gopal Badne यांनी अत्याचार केल्याचं म्हटलेलं आहे आणि प्रशांत बनकर यानं शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा सुद्धा या सुसाईड नोटमध्ये उल्लेख आहे. नातेवाईकांनी आता गंभीर आरोप केलेले आहेत. संपदाला खासदाराचे त्याचे किंवा त्यांचे पी ए यांच्यामार्फत फोन यायचे आणि यामध्ये पी एम रिपोर्ट बदलणं तसंच इतर रिपोर्ट बदलण्याबाबत दबाव टाकला जात होता अशी माहिती डॉक्टर संपदा मुंडे यांच्या नातेवाईकांनी सांगितली आहे. दरम्यान डॉक्टर मुंडे यांचा मृतदेह सातारा जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला असून या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात येणार आहे.
काय दबाव होता का त्यांच्यावर, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. काय सांगाल, जे डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे यामध्ये तुम्हाला काय माहिती होती किंवा त्यांनी असं कधी बोलून दाखवलं का की त्यांच्यावर दबाव होता, त्यांच्यावर अत्याचार झाला होता म्हणून?
नाही, आधी आम्हालाही माहिती नव्हतं, परंतु तिची बहीण जी आहे मेडिकल ऑफिसर, तिला या गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. फक्त एवढ्या प्रमाणात असेल असं हिनंही सांगितलं नाही आणि तिलाही एवढं वाटलं नव्हतं. परंतु काल आल्यानंतर जेव्हा आम्हाला समजलं, तिचे काही म्हणजे ओसी भेटले आम्हाला. तिने दोन महिन्यापूर्वी जूनमध्ये जुलैमध्ये तक्रारी देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. त्यामध्ये त्या तक्रारींमध्ये ह्या तिने सर्व स्पष्ट उल्लेख केला होता. खासदारांचं नाव म्हणजे फक्त खासदार असा उल्लेख आहे. खासदारांच्या दोन पी ए फोन पी एनच्या फोनवर खासदार बोलले, परंतु नाव कोणाचंही नाही त्याच्यात. आणि पोलीस अधिकारी मात्र पोलीस निरीक्षक असतील, गोपाल भदने आहेत, महाडिक म्हणून आहेत कोणीतरी, असे चार पाच व्यक्तींची नावंही त्या तक्रारीमध्ये आहेत. परंतु त्या दोन तीन वेळा तक्रार देऊनही काहीही दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही आत्ता खुलासा केला की यामध्ये खासदारांचे पी एनचा फोन झाले होते आणि त्याच्यावरनं बोलणं झालं होतं, कशा संदर्भात झालं होतं?
ते चुकीचे पी एम रिपोर्ट देण्यासाठी त्यां पोलिसांकडून आणि यांच्याकडून तिला नेहमी दबाव असायचा. पेशंट हॉस्पिटलला न आणताही अनफिट फिट रिपोर्ट द्यावा लागायचा तिला, आणि पोस्टमार्टम रिपोर्ट करतानाही त्यांच्या सोयीचा रिपोर्ट बनवून घेण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकला जायचा.
त्यांच्या हातावर जे नाव होतं ते प्रशांत बनकर होतं. हे कोण आहेत? हे पोलीस आहेत का आणि यांचं त्याचे काय संबंध काय होता?
आता आम्हालाही अजून माहिती झालेली नाही आहे, पण कदाचित पोलीसच असावेत. हां, प्र पोलीस निरीक्षक म्हणजे हातावर जे लिहिलेले माझ्या मृत्यूस कारणीभूत पोलीस निरीक्षक गोपाल भदने आणि प्रशांत बनकर असा एवढा उल्लेख आहे दोघांचा.
तर हे या जे ज्यांनी आत्महत्या केली त्यांचे नातेवाईक आपल्यासोबत बोलत होते. आणि खरं पाहायला गेलं तर या नातेवाईकांनी आणखीन एक मोठा खळबळजनक खुलासा यामध्ये केला आहे की खासदारांचे पी ए त्यांना फोन करायचे आणि खासदार त्यांच्या फोनवरून बोलायचे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत की रिपोर्ट्स बदलण्याबद्दल, पी एम रिपोर्ट्स बदलण्याबद्दल. आणि याच्यामुळं हा खूप मोठा खुलासा आहे. तसंच जे पोलीस निरीक्षक आहेत, पी एस आय जे आहेत, ज्यांचं नाव यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे हातावर आणि प्रशांत बनकर म्हणून आहेत, यांचं त्यांच्याशी काय नातं होतं किंवा यांचा काय दबाव होता हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. पोलीस सध्या तपास करतायत, मात्र या ठिकाणची परिस्थिती थोडीशी नाजूक असल्याचं चित्र आपल्याला एकूणच पाहायला मिळतंय. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Satara.